भारत, हात वरती करा, टाळ्या करा जरा सर्वांनी.
भारत मदने मैदानावरती सलामी देण्यासाठी आलेले आहे. अहो, आता काय बघता? कपडे काढल्यानंतर बघा. प्रत्येक पाटाने पाट दाखवून जाणारी पैलवान आहे.
भारत मदनेची कुस्ती युट्यूबला भारत मध्ये टाकतो, सगळ्या कुस्ती तिथे. असा महाराष्ट्रात कोणच पैलवान नाही त्याच्या संग भारतची कुस्ती झालेली नाही. पैलवान बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी, पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी. अनेक पैलवान बरोबर भारत मधीच्या कुस्त्या झालेल्या आहे. सोशल मीडियामुळे आपल्याला सगळ्याला माहिती आहे आणि आम्ही बोलणार कधी चुकीची माहिती सांगत नाही. 1 लाख रुपये इनामाला भारत मध्येची आज कुस्ती लागणार आहे या मैदानामध्ये. 2 किलो चांदीची गदा आणि 1 लाख रुपये इनाम. हो हो, महाराज, जरा मध्ये चला, मध्ये या. प्रेक्षक मंडळी, अगदी 500-1000 रुपयाची जोड होती तेव्हापासून भारत मध्ये पैलवानला मी ओळखतोय. अतिशय शांत आणि संयमी पैलवान. पैलवान कसा असावा तर भारत मध्ये सारखा एक कष्टाळू पैलवान. सर्वांना विनंती, हात वर करून टाळ्या करा जरा भारतसाठी. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. आपल्याला वाटत नाही का आपल्या घरात एखादा असला असावा भारत सारखा? शाबास. या वाघाच्या काळजाचा पैलवान.